आपल्या घराला, कार्यालयाला अधिकच आकर्षक व सुंदर बनवण्यासाठी आम्ही आहोत आपल्या सेवेत. शिवनेरी हार्डवेअर, आळेफाटा. आमच्याकडे उपलब्ध आहे आपल्या स्वप्नातील वास्तूसाठी hardware, plywood, plumbing, sanitary ware, doors, carpet, wallpapers, kitchen trolley, gift shoppe आणि इतर बरच काही. विश्वास, गुणवत्ता आणि ग्राहकांची पहिली पसंत म्हणजेच शिवनेरी हार्डवेअर. आमचा पत्ता नगर रोड, आळेफाटा, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. 9860109071, 9552225224.
आज चंपाषष्ठी निमित्त संपूर्ण महाराष्ट्रात कार्यक्रम साजरे होत असतात. जुन्नर तालुक्यातील जाधववाडी या गावात देखील चंपाषष्ठी निमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन केले होते.
आदरणीय देवराम शेठ शंकर सहाने यांच्याकडनं देखील
आज आपल्यासोबत आहेत जाधववाडी गावातील युवा कार्यकर्ते रोहित नरवडे. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया कार्यक्रमाची अधिकची माहिती.
आदरणीय देवराम दादा व आदरणीय शंकर दादा सहाने या परिवाराकडनं चंपाषष्ठीच्या
दादा नमस्कार. आज चंपाषष्ठी निमित्त जाधववाडी गावात देखील चंपाषष्ठी महोत्सव साजरा होत आहे, काय सांगाल?
साधारणतः हा उत्सव आमच्या पिढ्यानपिढ्या चालू आहे.
कार्यक्रमासाठी 500 रुपयाची रोख स्वरूपातील देणगी या ठिकाणी सुपूर्द झालेली आहे.
हे मंदिर कधी बांधलं हे कोणाला आठवतच नाही.
मी ग्रामस्थांच्या वतीनं त्यांचे देखील हार्दिक आभार मानतो.
फक्त या मंदिरामध्ये बरेचशी साम्य आहेत. जसे जेजुरी गडावरती एक किरणीचं झाड आहे, तसंच किरणीचं झाड आमच्या इकडे आहे.
अजूनही कोणाला या ठिकाणी देणगी द्यायची असेल, वर्गणी द्यायची असेल तर पुढच्या बाजूला देणगी काउंटर त्या ठिकाणी आहे, त्या ठिकाणी नेऊन आपली देणगी आणि वर्गणी सुपूर्द करावी अशी विनंती आपणाला करतो.
आम्हाला एक कुकडी नदी आहे, तिकडे करा नदी आहे. क क आणि खंडोबा खंडोबा असं साम्य आहे. जुने पूर्वज म्हणतात की हे जागृत देवस्थान आहे, ज्याची प्रचिती आमच्या गावातल्या विविध लोकांनी घेतलेलीच आहे. जागृत देवस्थानाला विविध प्रकारची देणगी आली. आमच्या तरुणाईंनी जुनं मंदिर जे होतं ते थोडं मोडकळीस आलं होतं, तर तरुणाईंनी 1 कोटीचा संकल्प करून गावामध्ये प्रस्ताव मांडला व हे नवीन आता भव्य दिव्य प्रति भीमाशंकरसारखं खंडोबाची आकृती, खंडोबाचं मंदिर, श्री क्षेत्र खंडोबाची जाधववाडी या उल्लेखनीय नावाने पुढे प्रगत होईल असं एक 1.25 कोटीचं मंदिर आता तयार केलं व ते प्रगतीपथावर. मंदिर तयार होत असताना गावांनी प्रथमतः असं झालं असेल जुन्नर तालुक्यामध्ये की फक्त गावकऱ्यांच्या लोकसहभागातून वर्गणीतून हे मंदिर एवढं 1 कोटीचा प्रण छोट्याशा गावाने तयार केलेलं आहे. गाव जरूर लोकसंख्येने छोटा आहे, पण एखाद्या पणाने किंवा एखादं ज्यावेळी निर्णायक भूमिकेत जातं त्यावेळी गाव काय करू शकतं हे गावाने आज करून दाखवलेलं आहे. तसेच आता लवकरच याचा जीर्णोद्धाराचा कार्यक्रम आम्ही सगळे तरुण मंडळी का देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष वगैरे लवकरच सांगतील व त्याचा एक मोठा उत्सव आम्ही करू. तसेच या गावाची एक ख्याती आहे की ह्या आजूबाजूच्या 5-6 गावांचं कुलदैवत आहे, ज्याच्याकडे आज बरेचशा राजकीय किंवा सामाजिक गोष्टींमध्ये त्याच्याकडे दुर्लक्ष झालेलं आहे. हे एक आराध्य दैवत आहे, ग्रामदैवत आहे व कुलदैवत आहे. याचा विकास व्हावा व याला क दर्जा प्राप्त व्हावा असेच आम्ही तरुण म्हणून सगळे वरिष्ठांकडे किंवा पुढील वाटचालीस असलेले किंवा आमच्या संपर्कात असलेल्या सगळ्यांना आम्ही हे सांगणं करतो की आमच्या गावाला लक्ष द्यावं, या मंदिराला भरघोस असा निधी उपलब्ध करून द्यावा व याच्या DPR वगैरे याच्यासाठी आम्हाला सहकार्य करावं, देवस्थान ट्रस्टला सहकार्य करावं.
व पुढे जात असताना देवामागे आपण ज्या ज्या गोष्टी मांडलेल्या आहेत त्या त्या गोष्टी पूर्ण व्हाव्यात एवढीच अपेक्षा ठेवून आम्ही थांबतो.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी.